नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी मेथी मुठिया कशा करायच्या ते दाखवणार आहे. हा गुजराती पदार्थ नाश्त्यासाठी खाऊ शकतो, मधल्या वेळेत स्नॅक म्हणून छान लागतो किंवा भाज्यांमध्ये विशेषतः उंधियोमध्ये घातला जातो. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथी बारीक चिरून घ्यायची आहे. साधारण पावगड्डी किंवा एक मोठा बाउल भरून मेथी असेल. यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आवडीप्रमाणे एक चमचा साखर यामध्ये घालावी. अर्धा लिंबू पिळला आहे. हे सर्व मेथीला लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यावं, म्हणजे मेथीला पाणी सुटतं. एक वाटी दुधीचा किस घेतला आहे. दुधीची साल काढून दुधी किसून घेतलाय. यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत. अगदी बारीक असे तुकडे केले आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालावी. छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार एक चमचा लाल तिखट घातला आहे. हिंग घातला आहे. एक चमचा धणेपूड घातली आहे. धणेपूड जर ताजी केलेली असेल तर वास आणखी छान येतो. मेथीला आता पाणी सुटलंय, तीही यामध्ये घालत आहे. लिंबू, साखर, हिरवी मिरची, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पीठ घालणार आहे. या ठिकाणी मी पाव पाव कप दोन्ही मिळून अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय. एक टेबलस्पून किंवा एक मोठा चमचा ज्वारीचं पीठ, दोन टेबलस्पून बेसन पीठ घातलं आहे. एक टेबलस्पून तेल घातलं आहे. अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घातला आहे. मेथीला मी मीठ लावलेलं होतं त्यामुळे यामध्ये मीठ घालत नाहीये, पण लागल्यास मीठ घालावं. दुधीला अगदी भरपूर पाणी सुटतं आणि मेथीला देखील पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे हे पीठ मळताना पाणी घालायची आवश्यकता नाही. हे पीठ जर का पातळ वाटलं तर पिठाचं प्रमाण आणखी वाढवावं. या ठिकाणी मी आणखी अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं आहे. गरज वाटली तर आणखी एक दोन चमचे बेसन पीठ देखील घालू शकता. पिठाचं जे प्रमाण आहे ते दुधी आणि मेथीला किती पाणी सुटलंय त्यावर अवलंबून आहे. हे पीठ खूप सैलसर नाही, खूप घट्ट नाही, साधारण मुटके वळता येतील इतपत घट्ट असावं. तेलाचा हात लावून मुठिया अर्थात मुटके वळून घ्यायचे आहेत. मोदकाची चाळणी व्यवस्थित बसेल अशा पातेल्यात दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. चाळणीला तेल लावून यावर ठेवली आहे. पाणी उकळायला लागलं की सगळ्या मुठिया या चाळणीमध्ये ठेवल्या आहेत.
चाळणीवर घट्ट बसेल असं झाकण ठेवलंय. गॅस मध्यम आचेवर ठेवून वीस मिनिटं मुठिया वाफवून घ्यायच्या आहेत. गॅस बंद केल्यावर पाच मिनिटांनंतर झाकण उघडलंय. थंड झाल्यावर याचे छोटे छोटे तुकडे कापून घेणार आहे. आतून देखील मुठिया व्यवस्थित वाफले आहेत. या मुठिया तुम्ही अशाच देखील खाऊ शकता. सॉस किंवा चटणीसोबत छान लागतात किंवा तेल गरम करून त्यामध्ये डीप फ्राय करू शकता. या तळलेल्या मुठिया छान कुरकुरीत होतात. किंवा कढईत थोडं तेल गरम करून यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरे, हिंग, भरपूरसे तीळ घातलेत. तीळ चांगले तडतडले की यामध्ये मुठिया घातलेत. या मुठिया चांगल्या परतून घ्याव्यात. तुम्हाला ज्या प्रकारे आवडतील त्या प्रकारे खाऊ शकता. तर मुठिया तयार आहेत. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.